झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनल व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. पंधरा ऑगस्ट रोजी पुरात वाहून गेलेले खोंदला येथील शेतकरी सुब्राव डांग लांडगे हे आज नऊ दिवसांनी लाखा तालुका केज येथे मांजरा नदीच्या काठावर अखेर मृत अवस्थेत आढळले. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे गावठी दारू विक्री करणाऱ्या महिला विमल पवार यांच्यावर पोलिसांनी केली कारवाई, शंभर लिटर गावठी दारू केली जप्त. शेतकऱ्यांना खुशखबर, पी एम किसान योजनेचे हप्ते बंद झालेल्या शेतकरी यांना कागदपत्राची पडताळणी केल्यास बारा ते विसाव्या हप्त्याचे अठरा हजार रुपये येणार खात्यावर, कागदपत्रे पडताळणी व के वाय सी करण्याचे आवाहन. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात सहा हजार पंच्याण्णव मताची बोगस नोंदणी राणा पाटील यांनी केली असल्याचा आरोप जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. येडशी अभयारण्यात पंधरा किमी पर्यटकांसाठी ट्रॅक उभारणार व तुळजापूर येथे प्राणी संग्रहालय उभारणार असल्याची माहिती तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील पोलीस ॲक्शन मोडवर. धाराशिव कात्री कात्री व इतर अनेक ठिकाणी जुगार अड्ड्यावर टाकल्या धाडी, विविध कलमानुसार केला गुन्हा नोंद. तुळजापूरचे आमदार यांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल भाजपाने केली पत्रकार परिषदेत घेऊन कारवाईची मागणी. ईद ए मिलाद व गणेश उत्सवाच्या अनुषंगाने शहरातून आनंदनगर पोलिसांनी केले पथसंचलन. तुळजापूर येथे ऑनलाईनमधून जास्त पैशाच्या आमिषाला बळी पडले बापलेक, सतरा लाख रुपयाचा गंडा लागल्याने सायबरमध्ये केला गुन्हा दाखल. गेल्याच आठवड्यात गोदामातून हरभरा चोरी गेल केले गेल्या आठवड्यात गोदामातून हरभरा चोरणारे केले अखेर पोलिसांनी जेरबंद. तुळजापूर तालुक्यात कात्रीच्या शिव शिवारातील शेतातील जुगार अड्ड्यावर धाड, एक लाख सतरा हजार रुपये मुद्देमाल केला जप्त. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.